दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतमालाची उलाढाल होत आहे. गेल्या काही दिवसाआधी सोयाबीनची आवक ही मोठ्या प्रमाणात बाजार समितीत होत होती. आता नुकतीच नव्याने निघालेल्या तुरीची आवक दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झाली. यावेळी दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील गावंडे यांनी तूर उत्पादक शेतकरी शकीर पटेल, राहणार वडाळी, सटवाई, तालुका अकोट, जिल्हा अकोला व अडते देऊराठी खरेदीदार अनिस सेठ यांचा सत्कार करत तूर खरेदीचा शुभारंभ केला. नव्या तुरीला 12,100 रुपये भाव देत तूर खरेदी करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रभाकर तराड, संचालक राजू शेठ राठी, संचालक आसिफभाई खान, बाजार समितीचे सचिव हिम्मत मातकर कोकाटे, अनिस सेठ घाणीवाले, संतोष खंडेलवाल, केतन शहा, कृष्णा शेठ राठी, गुणवंत गावंडे, गोपाल बायस्कर, भैयासाहेब देशमुख, उमेश कोकाटे, बाळासाहेब गावंडे इत्यादी अडते, व्यापारी, कास्तकार, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गजानन देशमुख, Vidarbha News, Daryapur.